लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा अकरावा हप्ता आजपासून वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि खूप महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा आपल्या चॅनलवर पुराव्यासहित पुराव्यासहित तुम्हाला नेहमीप्रमाणे जे आहे अपडेट सर्वात अगोदर दिली होती. पण एक खूप महत्त्वाची गोष्ट, अजून पण काही लाभार्थ्यांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत, जसं की या हप्त्यामध्ये म्हणजे अकराव्या हप्त्यामध्ये मागच्या महिन्याचा लाभ कुणाला मिळाला आहे का, आणि त्या संदर्भात मी बरीचशी जी माहिती जी आहे गोळा करीत होतो आणि त्याच्यामध्ये पण मला जेवढी माहिती मिळते आहे त्यानुसार मी तुम्हाला माहिती आहे की आपलं एकमेव चॅनल आहे की जिथे तुम्हाला क्वालिटी कंटेंट तर मिळतोच, पण सोबत सोबत तुम्हाला विश्वसनीय माहिती मिळते आहे. बऱ्याचशा लाभार्थ्यांशी ज्यावेळेस आपलं जे आहे संपर्क होतो त्यावेळेस आपलं लक्षात येत आहे वेगवेगळे जे काही आहेत बघा, खूप सारे मेसेज माझ्याकडे प्राप्त झालेले आहेत आणि त्याच्यातनं मला जे काही माहिती मिळालेली आहे की खरंच आज एखाद्या लाभार्थ्याला मागच्या महिन्याचे पैसे मिळालेले आहेत का, याबद्दल पण मी तुम्हाला अगदी कमी वेळामध्ये याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिला मुद्दा तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरण सुरू झालेले आहे. आता हा प्रश्न विचारण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बरेचसे असे लाभार्थी आहेत की जे खास करून पुणे या जिल्ह्यामधून आहेत आणि बरेचशा लाभार्थ्यांना पुणे या जिल्ह्यामधील लाभार्थ्यांना आज खूप कमी प्रमाणामध्ये वितरण झालेलं आहे, खास करून पुणे जिल्ह्यामध्ये. नेहमीप्रमाणे पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर नांदेड असे काही मोठे मोठे जे जिल्हे आहेत जिथे लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे तर तिथे वितरण जास्त काळ टिकते, जास्त काळ चालते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिथे वितरण जे आहे जरा प्रक् त्याची प्रक्रिया पण आपल्याला संख्या जास्त असल्यामुळे बऱ्याचशा लाभार्थ्यांना वाटतं की मला नाही आले, मग आपल्याला वाटतं की एकंदरीत त्या जिल्ह्यामध्ये वितरण सुरू झालं नाही की काय, अशा पद्धतीचं चित्र होतं आहे तयार. पण पुण्याच्या बाबतीत मात्र जर आज पाहिलं तर आज पुण्याच्या बाबतीत मात्र तेवढ्या प्रमाणामध्ये वितरण झालेलं नाही, तर ते तुम्हाला उद्या आणखी मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होईल, त्यामध्ये कुणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगायला आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे इतर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरण सुरू झालेलं आहे बघा, आपण काही त्या संदर्भात जे आहे पोल पण आपल्या जिल्ह्यामध्ये घेतले, आपल्या या चॅनलवर घेतले होते आपण कम्युनिटी पोस्टमध्ये. सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू झाले आहे का, या प्रश्नाचं उत्तर आहे होय, सर्व जिल्ह्यांमध्ये सुरू झालेलं आहे, मात्र काही जिल्ह्यांमध्ये कमी प्रमाणामध्ये झालेलं आहे. जसं की बघा पुणे जिल्ह्यामध्ये बघा नाहीचं जे काही हे जे आहे म्हणजे नाही म्हणणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे बघा, छप्पन्न टक्के लोकांनी म्हणलं आहे की कमी प्रमाणामध्ये झालेलं आहे, पण मात्र काही लोकांना झालेलं पण आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर इतर पण काही जिल्हे आहेत, आपण नेहमीप्रमाणे पाहतो की नाशिक जिल्हे असो जिल्हा असो किंवा मग बाकीचे जे ठाणे आहे, मुंबई आहे, तर या जिल्ह्यांमध्ये आपण पाहिलं आहे, प्रत्येक वेळेस पाहिलं आहे की इथे वितरणाची प्रक्रिया पहिल्यांदा कमी असते, म्हणजे बऱ्याचशा लाभार्थ्यांना शेवट शेवटला लाभ मिळतो. पण आता असं नाही, यावेळेच्या अकराव्या हप्त्यामध्ये त्यांना अगोदर मिळाला आहे आणि पुण्यामधले जे काही काही लाभार्थी आहेत तर त्यांना थोडा याच्यामध्ये उद्या जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होईल. पहिला मुद्दा तुमचा माझ्या मते मी क्लिअर केलेला आहे, त्यामुळे काही चिंता करू नका.
दुसरा मुद्दा बघा की एकूण किती रुपये मिळत आहे आणि किती महिन्याचे मिळत आहेत. आता या प्रकारचा जो काही मुद्दा आहे तर आपण पहिलं चॅनल होतं त्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं होतं की फेब्रुवारी महिन्यापासून जवळपास मागच्या महिन्याचा लाभ मिळणे ही प्रक्रिया बंद झालेली आहे. ही प्रकार आपण पुराव्यासहित बोलतो. जर का एखाद्या लाभार्थ्याला म्हणजे एखाद्या लाडक्या बहिणीला जर समजा एका महिन्यापेक्षा अधिक महिन्याचा लाभ जर मिळाला असेल तर आपण ते पुराव्यासहित दाखवतो, अदरवाईज आपण ते बोलत नाही. पूर्वी मिळायचे म्हणजे फेब्रुवारीच्या अगोदर, पण मग यावेळेस मिळाले का? तर बघा कुणाला किती रुपये मिळाले आत्ताच्या अकराव्या हप्त्यामध्ये, तर त्याचं उत्तर आहे फक्त पंधराशे रुपयेच मिळालेले आहेत. यापेक्षा अधिक रक्कम मागची रक्कम कुणालाही मिळालेली नाही. म्हणजे मागील महिन्याचे जे पैसे आहेत तर ते मिळालेले नाहीत. हे जे आहे तुम्हाला स्पष्ट सांगतोय, अजिबात गोल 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 घुमून सांगत नाही. म्हणजेच बघा पंधराशे रुपये दिसते तुम्हाला. आजचे जे काही हे जे मेसेज आहेत प्राप्त झालेले लाभार्थ्यांचे बघा पंधराशे रुपये मिळालेले आहेत. त्यानंतर इथे बघा पंधराशे रुपये मिळालेले आहेत. त्यानंतर इथे बघा पंधराशे रुपये मिळालेले आहेत. म्हणजे एकंदरीत मी जेवढी माझ्याकडे माहिती आत्तापर्यंत प्राप्त झालेली आहे त्यानुसार आतापर्यंत फक्त एवढेच एस एम एस नाही, प्रचंड एस एम एस आणि बऱ्याचशा जे काही मी जे काही मला माहिती मिळते आहे तर त्यानुसार पण जे आहे पंधराशे रुपयापेक्षा अधिक लाभ यावेळेस मिळालेला नाही. ही बाब तुम्ही सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे कोणी जर तुम्हाला सांगित असेल की पंधराशेपेक्षा अधिक पैसे मिळत आहेत का वगैरे वगैरे, तर आता परत तो प्रश्न विचारू नका. आणि जर समजा एखाद्या वेळेस मिळायला सुरुवात झाली तर आपलंच चॅनल असेल पहिले की ज्या चॅनलवर तुम्हाला अशा प्रकारची माहिती लवकरात लवकर उपलब्ध करून दिल्या जाईल. आता यापेक्षा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा की हे वितरण एकूण किती दिवस चालेल, तर मी तुम्हाला सकाळी पण सांगितलं होतं बघा की हे जे वितरण आहे हे नऊ जुलैपर्यंत अंदाज सॉरी नऊ जूनपर्यंत जे आहे हे वितरण चालण्याची शक्यता दाट आहे. आणि खास करून पुणे जिल्ह्यामध्ये ज्या ज्या लाभार्थ्यांना अजून काही पैसे आले नाहीत, काही लाभार्थ्यांना आलेले आहेत, काही लाभार्थ्यांना आले नसतील तर काळजी करू नका, उद्या परवा हे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे परत वितरण होईल. त्यामुळे कोणीही काही काळजी करायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. सर्व डाऊट मी तुमचे क्लिअर केलेले आहेत, पण या व्यतिरिक्त पण काही लाडक्या बहिणींच्या मनामध्ये किंवा लाभार्थ्यांच्या मनामध्ये काही जरी डाऊट असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की तुमच्या प्रश्नाला उत्तर देईल. धन्यवाद.